पाच दिवसांपासून चंद्रपूर जिल्ह्यात सुरू असलेल्या कधी संततधार तर कधी मुसळधार पावसामुळे जिल्ह्यातील वैनगंगा, वर्धा, अंधारी, उमा व पिंपळनेरी या नद्यांना पूर आलाय. यामुळे जिल्ह्यातील जनजीवन विस्कळीत झाले आहे. चंद्रपूर तालुक्यात वर्धा नदीवरील धानोरा नजीकच्या पुलावर पाणी आल्याने चंद्रपूर भोयगाव ते गडचांदूर तसेच कोरपना मार्ग बंद झाला आहे. अनेक नदी नाल्यांना पूर आला असून तलाव व धरणे तुडुंब भरली आहेत. दरम्यान सलग सहाव्या दिवशीही पावसाचा जोर कायम होता. गेल्या काही दिवसांपासून चंद्रपूर जिल्ह्यात पावसाची रिपरिप सुरू असून वर्धा नदीला पूर आलेला आहे. यामुळे धानोरा गडचांदूर मार्गावरील पूल नदीच्या पाण्याखाली गेल्याने अनेक गावाचा संपर्क तुटला आहे. नदीच्या दोन्ही बाजूला ट्रक, हायवा यासारख्या वाहनांचा रांगच रांगा लागलेल्या आहेत. नदी परिसरातील अनेक गावांना पुराचा फटका बसल्याने नागरिक प्रचंड त्रस्त झाले आहेत. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. नदी परिसरात कुठल्याही प्रकारची अनुचित घटना होऊ नये याकरिता घुग्घुस पोलीस निरीक्षक श्याम सोनटक्के यांनी पूल परिसरात पोलिसांचा बंदोबस्त ठेवला आहे. सदर पुलाची उंची अगदी कमी असल्याने सदर पूल हा वारंवार बंद पडत असतो. गेल्या पावसाळ्यात हा पूल सात वेळा बंद झाला होता. नागरिकांना वारंवार होणाऱ्या त्रासापासून मुक्त करण्यासाठी सदर पुलाची उंची वाढविण्यात यावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
गेल्या काही दिवसाच्या सतत पावसामुळं आपण बघू शकता, वर्धा नदीचा धानोरा आणि गडचांदूरला जोडणारा हा पूलमार्ग बंद झालेला आहे. परिसरातील शेतींना याचा खूपच नुकसान झालेलं आहे, फटका बसलेला आहे. यासोबतच ट्रान्सपोर्टिंग आणि नागरिकांना देखील प्रचंड त्रास झालेला आहे. आणि नदीकाठी असलेल्या सर्वांना प्रशासनाकडून अशी विनंती करण्यात येते की त्यांनी सजग राहावं, सावधान राहावं आणि पाणी चढण्याची शक्यता आहे. गेल्या पावसाळ्यात हा पूल सात वेळा बंद झाला होता. यामुळे नागरिकांना प्रचंड असा त्रास होत असतो. शासनाला आमची अशी मागणी आहे की या पुलाची उंची वाढवावी, जेणेकरून नागरिकांची समस्या ही समाप्त झाली पाहिजे.